न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातील पाण्याचे पूजन shrirampur आणि निमगाव टिंबी या गावच्या शिवारात जलनायक आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलाय.
वट रचले कट जरी पाडिला वट, आले किती खलनायक. थोरात साहेब नेता आमचा झाला हो जलनायक, झाला हो जलनायक, झाला हो जलनायक.
यावेळी पंचक्रोशीतील देवगाव, जाखोरी, खराडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गावांनी साहेबांचा नागरी सत्कार सुद्धा केला. ग्रामस्थांनी अविस्मरणीय कार्यक्रम करून आमदार थोरात यांची पारंपरिक वाद्यात मिरवणूक काढून कृतज्ञता व्यक्त करून आभार मानले. याप्रसंगी आमदार थोरात म्हणाले की निळवंडेच्या पाण्यामुळे या पट्ट्यांमधील परिसरात समृद्धी येणार असून लोकांच्या जीवनात आनंद निर्माण होणार आहे.
आनंदाचं वातावरण
सर्वांच्या चेहऱ्यावर चांगल्या भविष्याचे समाधान पाहायला मिळत आहे.
त्या दिवशी तर अविस्मरणीय माझ्यासाठी साजरा केलेला आहेच आहे.
माझ्यासाठीही हा स्वप्नपूर्तीचा क्षण आहे. या ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरील आनंद हेच माझ्या प्रयत्नांना मिळालेले सर्वात मोठे यश आहे.
इथं तर खरं इथं सांगितलं आता की आम्ही मोठ्या प्रमाणात अत्यंत जल्लोषाचं आनंदाचं वातावरण आपल्या ह्या सगळ्या उजव्या कॅनलच्या सर्व गावांमध्ये मला पाहावयास मिळते. ज्या दिवशी पाणी आलं तो दिवस तर अविस्मरणीयच असतो आणि माझ्या ते प्रत्येक गावाला तो अविस्मरणीय दिवस साजरा केलेला आहेच आहे. इथं तर खरं इथं सांगितलं आता की त्या दिवशी तर आम्ही मोठ्या प्रमाणावर खूप नाचले, सगळे आनंद व्यक्त केला, अनेक गावांचा आंघोळी केल्या. आता खरं म्हणजे सल्ला अगोदर घेतला असता तर आंघोळी कोणी केल्या नसत्या, करू नये असं साधारणतः आहे, कारण त्यात सगळं हे असतं, परंतु आता केल्या, आता काय म्हणजे
यावेळी दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, मिलिंद कानवडे, रामहरी कातोरे, रामदास वाघ, विलास कवडे, बापूगिरी, कैलास पानसरे, मंदा वाघ, विजू रहाणे, बाळासाहेब रहाणे, रमेश वरपे, नानासाहेब वरपे, नंदकिशोर शिंदे, शैला पारासोर, योगेश पवार, अमोल पांडे, सुशील पारासोर, प्रकाश कोटकर आदींसह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.